माघ शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवशी महर्षी कश्यप आणि देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झाला. यामुळे सूर्यदेवाचे महत्त्व हे सूर्यदर्शनामुळे आहे. या दिवशी सूर्यदेव हे 7 घोड्यांनी ओढलेल्या रथावर प्रकट झाले, म्हणूनच हा दिवस रथसप्तमी म्हणून ओळखला जातो. यावर्षी रथसप्तमी ही रविवार दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी आलेली आहे. सूर्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. माघ महिन्यातील रथसप्तमी दिवशी सूर्याचं दर्शन घेऊन सूर्याचं पूजन केल्यानं आरोग्य प्राप्ती होते आणि आपल्याला उत्तम आरोग्य मिळतं असं मानलं जातं. सूर्यपूजेनं उत्तम तेज आणि कीर्ती मिळते. म्हणूनच या दिवशी पहाटे सूर्य उगवल्यानंतर आपल्याला लगेचच सूर्याला अर्घ्य द्यायचा असतो. सूर्याला अर्घ्य देताना स्क्रीनवरती दिलेला मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. सूर्यदेवांच्या पूजनेनं आपल्या मुलाच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी असतील, नोकरी असेल किंवा इतर गोष्टीत कोणत्या अडचणी असतील तर त्या सगळ्या सुटण्यास मदत होते. या दिवशी सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला तांबडाच तांब्या घ्यायचा आहे आणि त्याला हळद कुंकू लावायचं आहे. त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षदा आणि थोडंसं पांढरं तीळ टाकायला अजिबात विसरायचं नाही. तसंच त्याच्यामध्ये एक तुम्ही फुलंही टाकू शकता. अशा पद्धतीनं सूर्याला अर्घ्य दिल्याने आपल्या आयुष्यात तेज तर निर्माण होतंच, पण पुत्रप्राप्ती आणि धनप्राप्तीही होते. बऱ्याच महिला ज्यांना संतान प्राप्तीसाठी अडचणी येत आहेत तर त्यांनी हे व्रत अवश्य करावं. रथसप्तमीची पूजा मांडणी कशी करायची याची संपूर्ण माहिती बघतोय, तर त्याच्या अगोदर जर तुम्ही या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पहिले तर एक आपल्याला पाट मांडून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला एक नवीन वस्त्र अंथरायचं आहे. मग ते तुम्ही कोणत्याही रंगाचं अंथरू शकता, शक्यतो लाल रंगाचं वस्त्र असावं, जर नसेल तर इतर कोणत्याही रंगाचं वस्त्र तुम्ही अंथरलं तरी चालू शकता. त्याच्यानंतर थोडंसं तांदूळ ठेवायचं आणि त्याच्यावरती दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दीप प्रज्वलानं कोणत्याही पूजेची सुरुवात करायची असते, म्हणून दिवा लावायचा आणि त्यालाही हळद कुंकू अक्षदा फूल वाहून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तर त्याच्यासाठी थोडंसं तांदूळ ठेवायचं, एक पानाचा विडा असेल तर तो पानाचा विडा ठेवा, त्याच्यावरती थोडंसं तांदूळ ठेवा आणि त्याच्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीलाही तुम्ही दूध, पाणी किंवा पंचामृत याच्यापैकी कशानंही ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करून अभिषेक करायची आणि नंतरच तिची स्थापना करून घ्यायची. हे सगळं केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवांची पूजा करायची आहे. तर त्याच्यासाठी रथात बसलेले सूर्यदेव असलेली जर तुमच्याकडं फोटो असेल तर तो फोटो ठेवायचा, तांदूळ ठेवायचं, त्याच्यावरती तो फोटो ठेवायचा आणि त्याचंही पूजन करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे या दिवशी आपल्याला रांगोळीनं सूर्यदेवांची प्रतिमा काढायची असते.
व्हिडिओ दाखवलंय अशा पद्धतीनं साध्या आणि सोप्या पद्धतीनं तुम्ही सूर्यदेवांची प्रतिमा काढू शकता, कारण याला अतिशय महत्त्व आहे. सूर्यदेवांचं पूजन करताना रांगोळीनं सूर्याची प्रतिमा काढायची, त्याच्यासोबतच आदित्य रानोबाही काढायच्या आणि गाईची दोन पावलंही काढायची. रथसप्तमीचं व्रत करत असताना दूध उतू घालवण्यालाही अतिशय महत्त्व आहे. जर रथात बसलेली तुमच्याकडं मूर्ती नसेल तर तुम्ही गुगलवरून गुगल सर्च केलं तर तुम्हाला कुठंही रथात बसलेल्या सूर्यदेवांची प्रतिमा मिळून जाईल. तिचा तुम्ही एक फोटो प्रिंट करून आणू शकता आणि त्याचीही अशी विधिवत पूजा करून घ्यायची, कारण रथात बसलेल्या सूर्यदेवांचीच या दिवशी पूजा केली जाते. तर सूर्यदेवांच्या या फोटोलाही आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायचेत आणि त्याला लाल रंगाचं फुल अर्पण करायचं. सूर्यदेवांना लाल रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे सूर्यदेवतांच्या पूजेत शक्यतो लाल रंगच वापरला जातो. त्याच्यानंतर आपल्याला सप्तधान्य किंवा 12 धान्य ही या दिवशी पूजायची असतात. मग तुम्ही ती कोणत्याही प्रकारची धान्य घेऊ शकता, पण त्याच्यामध्ये एका वाटीत तुम्ही पांढरे तीळ अवश्य घ्या. जर तुम्ही वाटीमध्ये नसाल मांडणार तर सुगड जे असतात तर त्या सुगडांमध्येही तुम्ही धान्य पूजन केलं तरीही चालू शकतं. या दिवशी काही ठिकाणी 12 प्रकारची धान्यही पूजली जातात. सूर्यदेवांच्या रथांची 12 चाकं ही 12 राशी दर्शवतात, म्हणून या दिवशी 12 प्रकारची धान्य पूजण्यालाही महत्त्व आहे. तुमच्या इकडं जी प्रथा असेल तर त्या प्रथेप्रमाणे तुम्ही 7 किंवा 12 अशी धान्य पूजू शकता. तर ही धान्य तुम्ही छोट्या छोट्या सुगडांमध्येही ठेवू शकता किंवा छोट्या छोट्या वाट्यांमध्ये ठेवली तरीही चालू शकतं, पण त्याच्यातील एका वाटीमध्ये तीळ अवश्य ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला या सगळ्यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी सूर्यदेवांची प्रतिमा काढतोय तसंच आदित्य रानूबाईला काढायलाही विसरायचं नाही. त्याच्यासोबतच आपल्याला गायीची पावलंही काढायची आहेत. तसंच या दिवशी दूध उतू घालवण्यालाही महत्त्व असतं. ज्या दिशेला दूध उतू जाईल त्या दिशेकडून आपल्या घरात भरभराट येत असते आणि घरात समृद्धी येत असते असं म्हटलं जातं. आपण जी रांगोळीनं सूर्यदेव काढलेले आहेत तर त्यांनाही हळद, कुंकू, अक्षदा व्हायची आहे आणि त्यांचीही विधिवत पूजा करायची आहे. त्याच्यानंतर आदित्य रानूबाईलाही हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूल वाहून त्यांचीही पूजा करायची आहे. तर या दिवशी ही पूजा पहाटे सूर्य उगवायच्या अगोदर केली जाते आणि सूर्य उगवल्यानंतर पहिलेच तर सूर्याला अर्घ्य दिला जातो. उगवत्या सूर्याला अर्घ्य देणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. शक्यतो हे व्रत हे विवाहित महिला करत असतात. ज्यांना पुत्रप्राप्तीसाठी अडचणी आहेत तर त्यांनी हे व्रत अवश्य करावं, कारण संतान प्राप्तीसाठी सूर्यदेवांची सेवा केल्यानं संतान प्राप्ती होते. आदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य यांचा हा जन्मदिवस मानला जातो. म्हणूनच या दिवशी सूर्यदेवतांची पूजा करण्याला विशेष असं महत्त्व आहे. तर तुमच्या घरी जी काही गोडाधुधाचा पदार्थ बनवला असेल, काही ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य बनवतात तर काही ठिकाणी फक्त फळांचाच नैवेद्य दाखवला जातो. आमच्या इकडं तर पुरणपोळी बनवतात आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर जे काही गोड असेल तर त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. त्याच्यानंतर विधिवत पूजा केल्यानंतर आपल्याला दीप ओवाळून घ्यायचा आहे, धूप ओवाळून घ्यायचा आहे आणि सूर्यदेवांची आरतीही करून घ्यायची आहे. आता ही सगळी पूजा झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम असतं तर ते म्हणजे दूध उतू घालवणं. तर त्याच्या अगोदर आपल्याला तुळशीचंही पूजन करून घ्यायचं आहे, कारण या दिवशी तुळशीचं पूजन करण्यालाही विशेष महत्त्व आहे. काही ठिकाणी जर तुम्ही शहराच्या ठिकाणी राहत असाल तर तुम्ही बाहेर ही पूजा मांडू नाही शकत, तर तुम्ही घरात तुळशी वृंदावन आणून ठेवू शकता. घरातच पूर्व दिशेला तोंड करून तुम्ही ही पूजा मांडा. त्याच्या शेजारीच तुम्ही तुळशीचं वृंदावन ठेवा आणि त्याची पूजा करू शकता. पण जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर बाहेर अंगणात तुळशीच्या शेजारी ही पूजा मांडायची आहे आणि तिथंच तुम्हाला त्याचं पूजन करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दूध उतू घालवायचं आहे. तर शहरामध्ये असाल तर गोवऱ्यांवरती दूध उतू घालवणं शक्य नसेल तर गॅस स्वच्छ धुवून गॅसचं पूजन करून घ्यायचं, हळद कुंकू अक्षता फूल व्हायचं आणि त्याच्यावरतीही तुम्ही छोट्याशा बोळक्यामध्ये दूध उतू घालवू शकता. पण जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर ज्या शेणाच्या गोवऱ्या मिळतात तर त्याच्यावरती आपल्याला हे दूध उतू घालवायचं असतं. तर त्या थोड्याशा गोवऱ्या ठेवायच्या, त्याच्यावरती 2 ते 3 कापराच्या वड्या टाकायच्या आणि त्या व्यवस्थित पेटू द्यायच्या. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला असं छोटंसं बोळकं ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये अर्ध्यापर्यंत दूध ओतायचं. त्याच्यामध्ये 1 चिमट तीळ, 1 चिमट साखर आणि 1 चिमट तांदूळ टाकायचं. या गोष्टी जास्त प्रमाणातही टाकायच्या नाहीत. त्याच्यानंतर आपल्याला ते बोळकं त्या पेटलेल्या गोवऱ्यांवरती ठेवायचं आहे आणि ते दूध उतू जाईतोपर्यंत आपल्याला तिथेच थांबायचं आहे. तर ज्या दिशेला हे दूध उतू जातं त्या दिशेनं आपल्या घरात भरभराट होते आणि समृद्धी येते असं याचं महत्त्व आहे. म्हणून हे बोळकं ठेवतानाच आपण अशा दिशेला ठेवायचं की त्याचं जे दूध आहे तर ते उतू गेल्यानंतर एकतर पूर्व दिशेला जाईल नाहीतर उत्तर दिशेला जाईल, असं थोडंसं कलवून ठेवायचं, म्हणजे दूध उतू जाताना त्याच दिशेनं जातं. त्याच्यानंतर जर तुम्ही उपास करत असाल तर या दिवशी याच्यातील दूध पिऊनही तुम्ही उपास सोडू शकता. काही महिलांचं हे 7 दिवसांचं सूर्यनारायणाचं व्रत असतं तर त्यांनीही याच्यातील थोडंसं दूध घेऊन त्याच्यानंतर उपास सोडला तरीही चालू शकतं. अशी साधी आणि सोप्या पद्धतीनं तुम्ही रथसप्तमीची पूजा करू शकता. तुम्हाला मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि हाईप नक्की करा. धन्यवाद.